तर वाघनखं ही साताऱ्यामध्ये आणली जात आहेत आणि आता आपण थेट साताऱ्यामध्ये जाणार आहोत. साताऱ्यामध्ये या सोहळ्याची कशी जय्यत तयारी सुरू आहे पाहणार आहोत. तर वाघनखं ही इतक्या प्रदीर्घ वर्षाच्या कालावधीनंतर महाराष्ट्रामध्ये आणली जातात आणि यासाठी पाहणी करण्यात येते आहे. तर वाघनखांच्या स्वागताची कशी तयारी केली जाते सांगतायत Shambhuraj Desai, पाहूयात.
छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये येणाऱ्या 19 तारखेला जी छत्रपती शिवाजी महाराजांची लंडनच्या म्युझियममधनं वाघनखं आपल्या शाहूनगरीमध्ये येत आहेत, त्या वाघनखांच्या स्वागताची आणि ती लोकांच्या दर्शनासाठी जी या संग्रहालयामध्ये ठेवली जाणार आहे त्या सगळ्या व्यवस्थेची मी आणि आमचे सहकारी आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार जयकुमार गोरे, आम्ही सगळ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर, SPंच्या बरोबर, सीओंच्या बरोबर आम्ही पाहणी केलेली आहे. एक दिमागदार आणि शाही हा स्वागताचा सोहळा व्हावा या दृष्टीनं आम्ही आज प्रशासनाची बैठकसुद्धा घेतली. काल आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसलेंनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन काही सूचना त्याच्यामध्ये केल्या आणि आम्ही सगळ्यांनी आजच्या बैठकीत निर्णय केला, एक दिमागदार सोहळा, पूर्ण शहर हे सजलेलं शिवकालीन शहर उभं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत. झांज पथक असतील, ढोल पथक असेल, आतमध्ये ही वाघनखाचं ज्यावेळी प्रत्यक्ष दर्शनासाठी खुली केली जातील तेव्हा पोलीस बँडच्या वतीनं महाराष्ट्र गीत या ठिकाणी वाजवलं जाईल. एक चांगला दिमागदार बाहेर ढोल, ताशे, लेझिम पथकं, झांज पथकं, म्हणजे एक ऐतिहासिक वातावरण निर्माण इथं या ठिकाणी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. 7 महिने या वास्तूमध्ये ही वाघनखं जिल्हावासियांना, पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना दर्शनासाठी ठेवली जाणार आहेत. सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक आहे. सेन्सॉर्स वगैरे लावलेले ते मी स्वतः बघितलं, मला SPने त्याची सगळ्याची माहिती दिली. ज्या ठिकाणी वाघनखं ठेवली जाणार आहेत ते बुलेट प्रूफ कवच सुद्धा या ठिकाणी आपण केलेले ते सुद्धा आम्ही सगळ्यांनी पाहिलं. टेम्परेचर त्याचं जे काही कंट्रोल केलं जातं ते टेम्परेचर कंट्रोल करणारी यंत्रणा सुद्धा आम्ही पाहिली आणि ते इथं जसं मशीन बसवलंय त्याचं ते टेम्परेचर त्यांनी दिलेल्या पॅरामीटरमध्ये आहे का हे लंडनला तिकडं ते कळलं जातं. अशा पद्धतीची आधुनिक सिस्टीम आपण या ठिकाणी बसवलेली आहे. खूप प्रयत्नातनं माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं ही वाघनखं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणायसाठी प्रयत्न केले होते आणि त्याला यश मिळालेलं आहे. एक प्रेरणादायी हा क्षण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आपल्याला दर्शन त्याचं घ्यायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रवासियांना, सातारा शहरवासियांना, जिल्हावासियांना एक चांगली सुवर्ण संधी मिळालेली आहे आणि तो सोहळा सुद्धा दिमागदार करण्याचा, शाही करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. जिल्हावासियांनी 7 महिन्यात शांततेत आणि व्यवस्थित शिस्तबद्ध पद्धतीनं या वाघनखाचं दर्शन घेण्यात जास्तीत जास्त जिल्हावासियांनी लाभ घ्यावा असं देखील या निमित्तानं मी जिल्हावासियांना आवाहन करतो.